गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज इतिहासमध्ये नोंद करण्यासारखा दिवस आहे. काकडा चालू आहे, त्यामुळे जरा आवाज खराब झालेला आहे, सर्दी पण झालेली आहे. एक लक्षात राहू द्या, मी तुम्हाला थोडीशी त्यामध्ये सर्व सांगणार आहे आणि महत्त्वाचं सांगणार आहे. तुम्हाला आमचे महाराज लाभले, हे पहिलं भाग्य आहे. त्यांचं ठिकाण नातलं कोणी मला सांगा, त्याला मी बक्षीस देणार 1 लाख रुपये. त्यांचा जन्म कुठे झाला ते सांगितलं, त्यालाही बक्षीस देणार. जर हे महाराज आमच्या साईडला तिकडे असते तर काहीचे काही असतात, पण ज्या टायमाला मनुष्याला परीस सापडतो पण त्याला लोखंड भेटत नाही. काय होतं? परीस सापडतो पण लोखंड भेटत नाही, आणि जिकडे लोखंड भेटतं तिकडे परीस भेटत नाही. आपल्याला परीस सापडलेला आहे पण तिचं जाणीव नाही, हे लक्षात राहू द्या. आमच्याकडे बोलणारे सर भेटले, त्यांनी आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेले, इकडेही बरेचसे आमदार होऊन गेले. त्यांनी मोठमोठे धरणाचे असेंब्लीमध्ये गाजवले, ते आम्ही ऐकले. तुम्हाला वाटतं का मंगेश दादा तुम्हाला देणार नाही का तुमचे म्हणणे? पण एक करा, एवढ्यांनाही विनंती करतो का तुम्हाला चांगले माणसं भेटलेले, आम्हालाही चांगले माणसं भेटलेले, पण आमच्याकडं काही राहतच विचित्र लोक. कारण आंब्याचं झाड असतं त्याला कारोका राहतोच, तसं इकडेही आंब्याचं झाड आहे पण कारोका राहतच असतो, हे लक्षात राहू द्या. पण एक निश्चित सांगतो, आजच्या घडीला तुम्ही एवढ्या इतिहासामध्ये सर्वजण आले आहात, घरचं सर्व संसाराचे सर्व सोडून या इतिहासामध्ये तुम्ही जमा झाले, हे तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला हे दिसल की हे देवाचं मंदिर. एक लक्षात राहू द्या, बोलता बोलता सांगितलं कोणी की बा मंदिर कशाला पाहिजे, का पाहिजे.
याचं थोडक्यात सांगतो मी, थोड्यामध्ये लई टाईम नाही घेत. का मंदिर का असावा का नसावा? जनार्दन स्वामींनी एवढे मंदिरं बांधले, त्यांना माहीत नव्हतं का 12 ज्योतिर्लिंग भारतामध्ये आहे, आहे का नाही? तसे आमच्या महाराजांना देवानेच पाठवलेलं आहे का हे जीर्ण उद्धार करण्यासाठी. हे लक्षात ठेवा. ज्यांचा ज्यांचा एक एक रुपया जर इथे टाकला गेला तर आपल्याला दसपट मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे लिहून ठेवा. मंगेश दादा, तुम्ही ज्या पार्वती संघ बसलेले आहात त्यांची तुमच्यावर निष्ठा फार आहे. केस इतकी इकडे तिकडे, त्यामुळे तुम्ही एक मंत्री होणार, हे मी आज सांगतो. हे शास्त्र आहे, शास्त्र. आमचे बोलणारे सर आहे ना, ते संघ घेऊन कधी आलेच नाही, त्यामुळे मला थोडं दुःख वाटतं, खरंच वाटतं. मी खरं बोलणार महाराज, मला कायची घेणे, जसे आमच्या बाबाजीला काही घेणे तसं आहे. आणि म्हणून आमचं दोघांची जोड बाबाजीने देवाने एकत्र घातली. प्रत्येक काही गोष्ट असल्या ते मला पाठवतात, मी त्यांच्या रूपामध्येच जातो. सांगतो तुम्हाला, मी मनानं कधीच काही करीत नाही आणि करणारही नाही, कारण शास्त्र आहे. म्हणून तुम्हाला खरं मनापासून सांगतो, तुमच्या ज्या काही इच्छा पूर्ण बाबाजीच करतील, देवसुद्धा करीत नाही, लक्षात राहू द्या. जे साधू करतो तो साधूही तसा पाहिजे, हे पण लक्षात ठेवा. नाही तर लय साधू जगामध्ये पाहिलेलं 50 भेटतं महाराज. साधू लोकांना खरं सांगतो, ज्या पशी तत्व ज्ञान सर्व काय आहे ते की देवाला यावं लागतं, यावाच लागतं. जर देव रागावला तर साधू तारतो, देव रागावला तर साधू तारतो, पण साधू रागावला तर देव नाही, कोणी तारीत नाही, हे शास्त्र आहे. म्हणून आजचे जेवढे व्यासपीठावर असो खाली असो, तुम्ही भाग्यवान आहात. ह्या इतिहासामध्ये तुम्ही जमा झाले, हे देवाकडं चित्रगुप्ताला नोंद करावं लागेल, म्हणजे नोंद करावं लागणारच, याच्यात काही चूक नाही. आता हे कसं काय इतकं सांगायला टायमिंग नाही आहे. फार शास्त्र मस्त आहे, फार ऐकण्यासारखं आहे, चांगलं आहे, पण एवढं काही मी तुम्हाला सांगत नाही. पण एक एक रुपया जर इथे लागला तर त्याचे दसपट आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं बाकी छाती ठोक स्टेजवरून सांगतो. झालेली सेवा सद्गुरूच्यांनी अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय.
धन्यवाद.